हा प्रसाद माझ्या डोळ्यांसमोर दिसतोय आणि मला तो खायचा आहे, पण मी खाऊ नाही शकत कारण की ओ हो, ट्रायपॉड नसल्यावर ही हालत होते. मी पुढे गेली आणि नंतर मला कळलं की मी चप्पल उलटी घातली. माझं डोकं काम नाही करत आहे. आणि मला लहानपणी जाम आवडायचं हे काम. मम्मीची तयारी चालू आहे कारण की
हम्म
कारण की फोटो काढायचे.
नको.
वरती देवावरती टाक.
मी माझ्या मनाला एवढं आवडतीये ना, तुम्हाला माहिती पण नाहीये. नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. Thumbnail बघून तुम्हाला कळलंच असेल की आज आमच्या घरी सत्यनारायणची पूजा आहे. तर असं काय स्पेशल नसतं, पण श्रावणात घालतात सत्यनारायणची पूजा, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी घालतो. पण आज दिदी नाही आहे, कारण की आमचं एकदम डायरेक्ट काम असतं. म्हणजे काल काल दुपारी ठरलं की उद्या सत्यनारायणची पूजा घालायची आणि आज झाली, असं असतं. आणि दीदीला हे लास्टला कळलं, रात्री कळलं, तोपर्यंत असं कन्फर्म नव्हतं. त्याच्यामुळं मग तिला सीक लीव नाही घेता आली आणि मग तिला जावं लागलं ऑफिसला. पण असो, आता मी पहिले जाईल, रांगोळी वगैरे काढेल. अजून गुरुजी आले नाही, त्याच्यामुळे थोडा वेळ लागणार आहे पूजा स्टार्ट व्हायला. पण त्यांना दिलेला टायमिंग नऊचा, अजून नाही आलेत ते. आणि सगळं आवरावर पण करायची, अचानक ठरलं आहे, त्याच्यामुळं काय प्लॅनिंग नाही आहे आणि हे पण नाही आहे, काय बोलतो त्याला, सामान वगैरे पण नाही आहे. सो ते सगळं अरेंज करावं लागणार आहे. त्याच्यासाठी पप्पा गेलेत, पण काही सामान बाकी आहे ते पप्पां मी पप्पांना कॉल केला, पण पप्पा कॉलच नाही उचलत आहे. त्याच्यामुळं मला जाऊन खाली जाऊन घ्यावं घेऊन यावं लागणार आहे. सो हीच गडबड चालू आहे. आता काय माहिती काय होणार पुढे. घराची कायापालट झालेली, सामान हलवलं आणि इथे पूजा बसणार आहे.
शंभर वर्ष जमिनीखाली अग्निहोत्राचा तोंडात धूर ग्रहण करत तप केलं.
बट नऊ वाजता सांगितलेलं, पण अजून आले नाहीत गुरुजी, त्याच्यामुळे आम्ही बसलो इथेच.
अशा प्रकारे नुसते.
काढली कशी तरी एकदम फास्टमध्ये.
चालेल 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 चालेल. हा, असं राहू दे, राहू दे.
संध्याकाळी करू. ते लावले का त्याच्यात?
मम्मीची तयारी चालू आहे कारण की
हम्म
कारण की फोटो काढायचे.
नको. आवडत नाही मला, पण मी काढ लावते आहे.
मी मी फोटो काढायला लावले दोघांना पण. दीदीच्या लग्नामध्ये ह्या दोघांनी सेम टू सेम म्हणजे मॅचिंग मॅचिंग घातलेलं, पण एक पण फोटो नाही आलाय.
मला आवडते.
माझा स्वतःचा पण नाही आलाय एक पण. डीएसएलआर मध्ये एक पण फोटो नाही आहे. मी तो घागरा घातलेला ना, तो वाला रेड वाला.
आता पण
मी बोले भाई साहब, पण आता काढायचे. मग हिला आणि पप्पांना सेम त्या दिवशी सारखं घालायला लावलाय आणि आता काढणार फोटो.
लुक पण हे मेरे नाही, मेरे नाही.
हा, पण त्या दिवशी भारी दिसत होती.
आज पण दिसते, पण त्या दिवशी जास्त भारी दिसत होते, कारण की तेव्हा मेकअप केलेला.
हम्म.
मी तर नाही घातलं, मी माझं काय नाही, मी नंतर पण काढेल. पण ह्या दोघांचे त्या दिवशी नव्हते काढले. मी मला वाटलेलं हम्म पप्पांसोबत मी काढेल असं मला वाटलेलं, पण पप्पा कुठं मी कुठं.
हे राहू दे का?
<laughs> पण मी माहिती का खालच्या गार्डन मध्ये जाऊन जाम फोटो काढले होते, जाम.
लेकिन एक सेकंड.
एक पण फोटो नाही आलाय.
नमो सम्मे सम्मे संधिमते नमो स्थिराय नमो अजाय नमो मधु विमर्शनाय नमो शास्त्रे नमो विश्व विश्रुतात्मने नमः। असुरावे नमो गुरवे नमः गुरुत्तमाय नमो धात्रे नमः सत्याय नमः सत्यपराक्रमाय नमो द्विनिमिषाय नमः पानिशीषाय नमो स्राविणे नमो वाचस्पतये नमो उदारधिये नमः अपर्णे नमः प्राग्रामणे नमः श्रीमते नमः।
मला हा प्रसाद माझ्या डोळ्यांसमोर दिसतोय आणि मला तो खायचा आहे, पण मी खाऊ नाही शकत, कारण की उपवास सोडायला अजून टाइम आहे. पण दरवेळेस जेव्हा करतो ना आपलं साधा शिरा, तेव्हा काय एवढं वाटत नाही, पण हा प्रसादाचा शिरा भाई साहब, काय माहिती याच्यात काय जादू होते, एकदम भारी लागतो, एकदम भारी. तुम्ही पण हा एक्सपिरियन्स घेतला असेल कदाचित, पण याचा वास एवढा भारी येतोय, एवढा मस्त काजू बदाम दिसत आहेत, पण मी खाऊ नाही शकत आहे. थोडासा वेट करावा लागेल मला, मला खायचं आहे, पण मी माझ्या मनाला एवढं आवडतीये ना, तुम्हाला माहिती पण नाही.
देवावळात ना वरती देवावरती टाक बस. आता आरती घ्या कापूर लावून तो नाही.
ओ हो, ट्रायपॉड नसल्यावर ही हालत होते. बट एनिवेज, मला पप्पांना लोकां पप्पा म्हणते पप्पा लोकांनी पप्पांनी काम दिलंय की आता जे पण येतील पाहुणे लोक त्यांना ते प्रसाद वाटायचा असतो. आणि मला लहानपणी जाम आव आवडायचं हे काम. जे आमच्या खालच्या काकू आहे ना, त्यांच्या घरी जेव्हा पण सत्यनारायणाची पूजा असायची मी तिकडे जायची, दिवसभर त्यांच्याकडेच असायची, दिवसभर. आणि मला जाम आवडायचं असं ते द्रोणामध्ये शिरा टाक शिरा नाही सॉरी प्रसाद टाकायचा आणि द्यायला, ते जाम आवडायचं. आणि मी कधी कधी करायची काय माहिती का, कोणी नसलं ना की तेच तोच गपचूप प्रसाद खाऊन पण घ्यायची. पण आता मी आता नाही करू शकत असं, का उपवास आहे तो मेन पॉईंट आहे. त्याच्यामुळं मी आत्ता मी जेव्हा जेवायला बसेल तेव्हाच मी एक प्लेट खाऊन घेणार आहे प्रसाद.
हा आनंदा अंतःकरण उत्तम पेकली केळी साखर दूध तुप गव्हात रवा सवयाप्रमाणे खरेदी करून आपल्या घरी आला व आपले बांधव इष्टमित्र यांना बोला विधी पूर्वक यथा सांगत मिळून गेले. या सत्यनारायण नावाच्या प्रभावाने तो व्रताच्या प्रभावाने तो मुळी विका धन्य व पुत्र इत्यादी संपत्ती युक्त या लोकात शेवट तुका शेवटी सत्यनारायण प्रभूच्या लोकी गेला. या ठिकाणी सत्यनारायण कथेतील दुसरा अध्याय परागला. हरे पुंडलिका वरदे हरविठ्ठल पार्वदेवते हर हर महादेव सीताकांत स्मरण. जय जय श्री सत्यनारायण महाराज श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. स्कंद पुराण रेवा खंडातील दुसरा अध्याय. तो करता दुहर्ता वार्ता विघ्नाची नरवी पुरवी कृपालयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नहित फराज गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा. पातळ काढून ठेवा शेंडीकडले.
पाय बरे आहे का आता? पाय बरे आहे का?
त्याच्या औषधाने मला गुण आहे. एवढे डॉक्टर केले मोठमोठे तरी काय नाही फरक पडला.
पाहत आहे.
हे घ्या.
तो आता येणार आहे ना एक तारखेला. हिला ही पण चालू केलंय ना आता.
हा का?
हे डोकं मला डोहेलं होतं, वर पण होत नव्हतं, हलत पण नव्हतं.
हा ना.
सूज आली होती. बऱ्याच मठात नाही गेली ना, बरं नाही तर म्हटलं आता जाऊन यायचं.
हा.
सकाळी जाणार होते, पित्त उसळलं लागलं, गरगरायला खूपच.
हम्म.
खूप मला बरं वाटलं.
तनु प्रसाद हे तीर्थ ते दिलं का तीर्थ?
हा
हो.
प्रसाद दिलं ना.
हा, सगळं दिलं.
हा.
त्याच्यासाठीच बसली मी. आणि हे काय आलं? सॉरी. आजचा ब्लॉग एवढाच होता. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लवकरच नेक्स्ट ब्लॉग येणार आहे, कारण की आम्ही जाणार आहोत मुंबईला. बघू आता काय होतंय, कसं होतंय. अचानक प्लॅन पण कॅन्सल होऊन जातो आणि दरवेळेस मी फ्रंट कॅमेऱ्याने एंड करते. म्हणलं आज काहीतरी नवीन करूया, आपल्या ऑडियन्सला जरा नवीन अँगलने दाखवूया. म्हणून मग मी विचार केला मागचं मागचं बॅकग्राऊंड नाही. एनिवेज, एवढाच होता ब्लॉग. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट पण करू शकता तुम्ही, कारण की कमेंटचा जो हे होता, इश्यू होता, तो सॉल्व्ह झालेला आहे. तुम्ही कमेंट नक्की करू शकता. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.